लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
मंगळवारी दुपारी प्रभाग क्रमांक तीनच्या उमेदवार सौ पूनम दिगंबर मोगरे यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत पंचवटी विभागीय कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी शिवसेना नाशिक उपजिल्हा प्रमुख दिगंबर तुकाराम मोगरे यांच्या समवेत आमले काका, कदम काका, दवडे काका, क्षीरसागर, आप्पा भोसले काका, जावळे लचके काका, मगर काका, शिंदे काका, राणे काका, काळे मावशी, प्रियंका पाटील, गीता गुप्ता, सारिका कारवाल, आरतीताई, स्नेहल देशमुख, साक्षी निकम, जगन अण्णा गोरे, गिरीश सोनोने, योगेश कावळे, पंकज सोनोने, बापू सोनोने, प्रसाद काळे, किरण वावधने, योगेश दवडे, संतोष नवाळे, विशाल सोनोने, सुधीर जोशी, राजेश ससाने, अमोल राऊत, पंकज सोनोने, सचिन पाटील, जयेश परदेशी, मुन्ना चौधरी यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रमांक तीनमधून हिरावाडी परिसरातून फॉर्म मी आज उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे. तर मा माझ्या सगळ्या नागरिकांना विनंती आहे की विकासाच्या माध्यमातून एक नव नवीन आपला जो उमेदवार आहे हा एक नागरिकांनी सगळं बघावा. आप तुम्ही पाहिलंच आहे की सगळ्यांनी प्रभाग तीनमध्ये किती चांगला विकास झालेला आहे. तर येणाऱ्या काळात अजून विकासाची अपेक्षा करते. मी सगळ्यांना विनंती करते की परत एकदा विकासाच्या कामाकडे बघून एक नवीन उमेदवार आपला उभं राहिलेला आहे. तर सगळ्यांनी सगळ्यांची अपेक्षा करते की परत एकदा नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे, तर सगळ्यांनी मतदान भरभरून मतदान करावं एवढं सांगते.
जय महाराष्ट्र. आज प्रभाग क्रमांक तीन हिरावाडे या परिसरातून पूनम दिगंबर मोगरे आज यांचा वाढदिवसानिमित्त आपण यांचा उमेदवारी अर्ज भरला आहे. तरी सर्व प्रभागातील नागरिकांना, ज्येष्ठ श्रेष्ठ युवा वर्गाला व आमचा सर्व परिसर हिरावाडी, लाटेनगर, बनारसीनगर, कमलनगर, गणेशवाडी परिसर, तपोवन परिसर, धात्रक फाटा परिसर, मानेनगर परिसर, विजयनगर परिसर, कळसकर नगर परिसर या सर्व नागरिकांना माझे हात जोडून विनंती आहे का पुन्हा एकदा आपल्या प्रभागाच्या विकासासाठी आपण पूनम मोगरे यांना भरभरून मतांनी विजय करावा एवढंच सांगतो आणि शंभर टक्के मला सर्व नागरिक साथ देतील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.